भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दुःखाचा नाही कोणी वारी, परमात्मा एक मार्गच आहे खरी सुखाची शिदोरी. माझे नाव किशोर वामनरावजी धकाते आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव, मार्गात येण्याचे कारण आणि मार्गात आल्यानंतरचा अनुभव सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर माझ्या कुटुंबात 6 सदस्य होते. मी, माझे आईवडील व 3 बहिणी असा आमचा कुटुंब होता. मार्गात यायच्या आधी आम्ही खूप दुःखी आणि भूतबाधेने त्रासलेले होतो. माझ्या कुटुंबात दुःख आई वडिलांच्या लग्नापासूनच चालत आलेले होते. दुःखाची माहिती मला माझ्या आई वडिलांनी त्यांच्या जीवनात घडलेले प्रसंग आई वडिलांनी सांगितल्यानुसार मी अनुभव सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. माझ्या आई वडिलांच्या लग्नापासून म्हणजे जवळपास 45 ते 50 वर्षांपासून आमच्या कुटुंबावर दुःखाचा आणि भूतबाधेचा वर्षाव होत होता. तो वर्षाव माझ्या आईवर जास्त होत होता. माझी आई नेहमी कोणत्या ना कोणत्या आजाराने त्रासित असायची आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आमच्या घराण्यात मुलगा झाला की तो मरत होता व फक्त मुलगी वाचत होती. माझ्या वडिलांनी असा कोणताच धार्मिक स्थळ नाही जिथे नवस नाही केला. खूप देवीदेवतांची पूजा केली, घट मांडला, उपवास केला आणि पैसा तर पाण्यासारखा ओतला, पण काहीच यश मिळाला नाही. आई नेहमी बेडवर पडली राहायची. वडील रात्री काम करायचे आणि दिवसा आईला घेऊन तिच्या प्रकृतीकरिता दर दर फिरायचे. कालांतराने माझा जन्म झाला. 4 बहिणीच्या पाठी मी सर्वात छोटा म्हणून खूप लाडका होतो. घरी पुन्हा खुशीचा झरा वाहू लागला. पण काही दिवसात माझी प्रकृती खालावत गेली आणि मी मरायला टेकलो. तेव्हा माझ्या वडिलांनी पंढरपूरचा नवस ठेवला. माझे केस न कापण्याचा निर्णय केला. माझे नवस माझ्या वयाच्या 18व्या वर्षी फेडण्यात आला. आम्ही तेव्हाही अनेकांत होतो. मी जेव्हा वयाने 5 वर्षाचा होतो, तेव्हा माझी आई एका पायाने पांगळी झाली. तेव्हा आम्ही सुरत शहरातच राहायचो. माझ्या वडिलांनी खूप वैद्यवानी आणि डॉक्टरी उपचार केला, पण काहीच इलाज झाला नाही. त्यानंतर माझ्या आईला डॉक्टरांनी सुरतच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी आग्रह केला.
तेव्हा माझ्या आईने सरळ नकार दिला, कारण तिथे खूप वेदनादायी उपचार केले जाते. त्यानंतर माझ्या वडिलांनी माझ्या आईला 21 दिवसाचा घट मांडून दिला आणि माझी आई भक्ती करू लागली. माझ्या आईच्या अंगात देवीदेवतांचा प्रवेश सुरू झाला. एक नंतर एक भक्तीचा योग आला आणि माझी आई प्रत्येक देवीदेवताची भक्ती करू लागली. त्या भक्तीमध्ये आई इतकी व्यस्त झाली होती की ती जमिनीवर जेवण करत होती. भर हिवाळ्यात ती सकाळी उठून सूर्योदयाच्या पूर्वी तापी नदीवर जाऊन थंड्या पाण्याने अंघोळ करून ओल्याचिंब वस्त्रांवर घरी यायची. अशी सतत पूजा पाठ सुरूच राहायची. आईच्या दिवस रात्र कधीपण अंगात येत होते. जवळपास रात्रीचा 1 वाजून 30 मिनिटे ते 2 तास आई खेळायची, नंतर शांत व्हायची. त्यानंतर आमची परिस्थिती पण सुधारायला लागली. आमच्यावर पुन्हा दुःखाची जाळ कोसळली. दिनांक 4 जून 2004ला वटपौर्णिमेच्या दिवशी माझी तिसऱ्या नंबरची ताई त्या भूतबाधेमध्येच मरणागती गेली. त्यानंतर आमच्यावर भूतबाधेचा प्रकोप सुरू झाला. आई पागल झाली. आईच्या डोक्यात उवा झाल्या होत्या. डोक्याचा सर्वच उवा एकासोबत आईच्या डोक्याला वार करायचा आणि आई खूप जोराजोरात डोके खाजवत होती. त्यामुळे आईच्या डोक्यात जखम झाली होती. त्या जखमेतून रक्तस्राव होऊ लागला. काही दिवसात ती जखम पिकून त्या जखमेतून पू वाहू लागले. आई खूप रडायची, तिला घरभर भूतच दिसत होते. त्यावेळी मी 6व्या वर्गात होतो. काही काळानंतर आई खूप पागल झाली आणि तिने अंगावरचे वस्त्रसुद्धा काढून फेकायला सुरुवात केली. हे सर्व घरी पाहून आम्ही सर्व खूप रडायचो. पण तरीही माझ्या वडिलांनी हार न मानता आमच्यावर पूर्ण पैसा बर्बाद केला. दर्गावाले, तांत्रिकवाले, ठोकणी लोक या सर्वांच्या पाया पकडल्या, तरीही तात्पुरता आराम व्हायचा आणि पुन्हा जसेच्या तसे होत होते. माझे वडील खूप कंटाळून गेले होते. ते नेहमी म्हणायचे की अशी दुर्दशा करण्यापेक्षा मरून गेलेले बरे, पण तरीही भगवंतानी मरू दिले नाही. त्यानंतर एक दिवस माझे मामा नागपूरवरून सुरतला आले आणि आमची सर्व दुर्दशा पाहून आम्हाला म्हणाले की चला तुम्ही सुरत सोडून द्या, नागपूरला चला, तुम्ही भलेही चटणी पोळी खाल पण सुखी राहाल. आम्ही पण त्यांना होकार दिला, कारण आम्हाला वाटायचे की शहर सोडू तर ही भूतबाधा आमचा साथ सोडेल.
पण परमेश्वराला काय घडवायचे होते कुणास ठाऊक? सन 2006 आम्ही सुरत सोडून नागपूरला राहायला आलो आणि माझ्या वडिलांना काम न मिळाल्यामुळे भाजीपाल्याचा छोटासा व्यवसाय सुरू केला. आम्ही जीवन जगू लागलो. पण तोच प्रकार पुन्हा घडू लागला आणि आईची प्रकृती पुन्हा खराब होऊ लागली. आई खूप रडायची, ओरडायची, पागालासारखी करायची आणि सतत एक एक तास मेल्यासारखी शारीरिक हलचल न करता होऊन राहायची. नंतर पुन्हा तीच प्रक्रिया सुरू होत होती. एका हाताने कमवायचा आणि दुसऱ्या हाताने वैद्यवाण्यांचा घर भरायचो, म्हणजे तांत्रिक मांत्रिकला बोलवायचे, कोंबडा, बकरा कापायचो, पैसे पण द्यायचो. आम्ही खूप त्रासून गेलो होतो. एकदा माझे मावस भाऊजी आणि माझ्या मावशीचा मुलगा माझ्या घरी पाहुणा म्हणून आला होता. त्याचवेळी माझ्या आईची प्रकृती खराब झाली. माझे मावस भाऊजी मार्गातील सेवक आहे. त्यांनी माझ्या आईची प्रकृती बघितली आणि आम्हाला विचारले की काय झाले? त्यावेळी माझ्या ताईने आमच्या आयुष्याची पूर्ण गाथा त्यांना सांगितली. आम्ही सर्व खूप रडू लागलो. तेव्हा भाऊजींनी आम्हाला या मार्गाबद्दल अमूल्य मार्गदर्शन दिले. या मार्गाचा दैवी शक्तीचा परिचय दिला आणि आम्हाला खूप आवडला. आम्ही घरी सर्वजण एकत्र होऊन विचार केला की आयुष्यभर ज्याची पूजा केली तो संकटाच्या वेळी नाही धावला तर त्यांना घरी ठेवून काय अर्थ, आणि आम्ही सर्व देवी देवतांचे जवळच्या तलावात नेऊन विसर्जन केले. घराची साफसफाई करून आम्ही दुसऱ्या दिवशी मार्ग स्वीकारण्यास आमच्या परिसरातील मार्गदर्शकांकडे गेलो. आम्हाला मार्गदर्शक काकाजींनी विचारले की तुम्ही का बरं मार्गात येण्यासाठी इच्छुक आहात? तेव्हा आपले सर्व दुःख त्यांना सांगितले. कार्य स्वीकारण्याची इच्छा जागृत केली. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितले की या मार्गात येण्यासाठी आपल्याला मरावे लागते. आम्ही एकदम आश्चर्यचकित झालो की काकाजी हे काय म्हणत आहे? आम्ही तर आपला जीव वाचवण्यासाठी इथे आलोय आणि काकाजी आम्हाला मरायला सांगत आहे. तेव्हा काकाजींनी आम्हाला सविस्तरपणे समजावून सांगितले. मरो मारो सब कोई कहे, मरना ना जाने को एक बार ऐसा मरो, फिर मार न पाते कोय. अर्थात आपल्या जुन्या विचारधारा, आपल्या जुन्या रीतिरिवाज, अंधश्रद्धा, जुन्या देवी देवता या सर्वचा परित्याग करून मार्गात नवीन विचारधारांसहित पदार्पण करणे. या जुन्या विचारधारा सोडून त्या एका भगवंतांच्या चरणी स्वतःला समर्पित करणे हेच या म्हणीचे अर्थ आणि त्यावेळी काकाजीने म्हटलेल्या शब्दाचा अर्थ आहे.
आम्ही काकाजीच्या सर्व गोष्टी ऐकून त्यांच्याकडून 3 दिवसाचे साधे कार्य स्वीकार करून आलो. त्यावेळी माझ्या आईची प्रकृती एवढी खराब होती की ती साध्या कार्यात अंघोळ करून बसू सुद्धा नाही शकत होती. फक्त आम्ही तिघेच अंघोळ करून कार्यात बसायचो. माझे वडील, माझी ताई आणि मी. पण आईची सकाळी उठून आंघोळ व्हायची नाही, तरीही ती अशीच कार्यात बसायची. तरीसुद्धा बाबांनी आम्हाला चांगला योग दिला. त्या 3 दिवसाच्या कार्यात आमच्या सर्व दुःखाचा निवारण झाले. आमच्या घराचा भूतबाधाचा समूळ नायनाट झाला आणि आमची सुखद गृहस्थीचे दिवस मी पहिल्यांदा पाहू लागलो. कारण मी आयुष्यात कधी सुख, समाधान आणि चेहऱ्यावर हास्य यांच्याशी माझा परिचयच नव्हता. जीवनात मी पहिल्यांदा सुख, समाधान आणि शांतीचा अनुभव घेतला होता. तेव्हा माझे वय जवळपास 18 ते 19 वर्ष होते. पण म्हणतात ना की माणसावर सुख आले की त्याला सुखाची कदर नसते. माणसाला खायला मिळाले की त्याला त्या अन्नाची कदर नसते. त्याच प्रकारे मी बाबाला दिलेल्या वचनाला विसरलो आणि जीवनात सर्वात मोठी चूक करून बसलो. जीवनात सुखाची लाट पाहून अंगात मस्ती आली आणि त्या मस्तीच्या भरात मला भगवंताचा विसर पडला. मी चर्चा बैठकीत जातच नव्हतो. त्यामुळे मार्गातील नियमांशी आणि मार्गात घडणाऱ्या अनुभवाशी या दैवी शक्तीच्या परिचयाशी मी वंचित राहिलो. चार अनेकातील मित्रांसोबत राहून मी बाबाला दिलेला शब्द आणि मार्गात यायच्या वेळीचा तो पहिला दिवस विसरलो. मनात आले तिथे जाणे, मनात आले ते बोलणे, मनात आले तर अमर्यादित वागणे असा माझा दुर्व्यवहार सुरू झाला. एकदा मी मित्रांसोबत डिसेंबर 31च्या पार्टीत गेलो होतो. त्यावेळी तिथे दारू होती. माझे सर्व मित्र दारू पीत होते आणि मला पण एका मित्राने दारू प्यायला फोर्स केला तेव्हा मी नकार दिला. तेव्हा मित्र म्हणाला की थोडीशी पिऊन घे, नाही तर DJ मध्ये नाचण्याची मजा नाही येणार आणि थोडीशी पिल्याने काही फरक नाही पडत. मी म्हटले की मी परमात्मा एक सेवक आहे, आमच्याकडे दारू नाही चालत. तेव्हा मित्र म्हणाला की भगवान काही पाहायला येते का? बघा केवढा मोठा शब्द वापरला आणि मी सुद्धा त्याच्या गोष्टीत येऊन सेवक असल्याची मर्यादा तोडून दारू पिली. मला सुद्धा असेच वाटायचे की देव फक्त आपल्या घरीच आहे आणि आपण आपल्या घराच्या दरवाज्यात कृपया दारू पिऊन आता येऊ नये अशी पाटी लावली आहे. पण आपण आता घराबाहेर आहो म्हणून आपण दारू पिऊ शकतो.
दारू उतरल्यावर घरी जाऊ शकतो म्हणजे आपल्या घरी असलेल्या देवाला माहीत होणार नाही अशी माझी विचारधारा होती. माझ्या लहानपणातील एक काव्य आठवते. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोर त्यांचा कारे भीती चांदण्याची. म्हणजे मांजर जेव्हा आपल्या घरी दुधाची चोरी करते म्हणजे दूध पिते, तेव्हा ती स्वतःचे डोळे बंद करून देते. तेव्हा त्या मांजरीला असे वाटते की आपण स्वतःला पाहत नाही आहोत तर आपल्याला सुद्धा कुणी पाहत नाही आणि ती आपल्यात मग्न होऊन दूध पिते, पण तिला सर्व पाहत असतात. त्याच प्रकारे माझे डोळे पण त्यावेळी बंद होते. पण स्वतःच्या अहंकारात चुकांवर चूक करत गेलो. एकदा नाही तर अनेकदा मी घराच्या बाहेर राहून दारू पिली आहे. पण बाबा केव्हापर्यंत माफ करणार आहे? एक ना एक दिवस तर तो चुका करणाऱ्याला चांगला दणका देणारच. त्याच प्रकारे काही दिवसात माझ्या अहंकाराला बाबांनी तोड दिला आणि माझ्या घराची आर्थिक परिस्थिती खूपच खालावत गेली. मी किरायाने राहायचो. आईवडील आणि मी असा 3 जणांचा छोटासा परिवार. माझ्या मोठ्या ताई सर्व लग्न करून आपापल्या घरी गेल्या होत्या. त्यामुळे घर सांभाळण्याची जबाबदारी माझ्या एकट्यावर आली. त्यासाठी मी रात्रंदिवस मेहनत करू लागलो. सकाळी 5ला उठायचो. जवळच असलेल्या सलवारसूटच्या कारखान्यात जाऊन सलवारसूटची प्रेस करायचो आणि 11 वाजता परत येऊन जेवण करून कपड्याच्या दुकानात कामावर जायचो. रात्री 9 वाजता येऊन आणखी जेवण झाल्यावर पार्ट टाईम प्रेस करायचो. पण एवढी मेहनत करून सुद्धा माझ्या हाताला यश नव्हता. मी कमावलेला पैसा कुठे आणि कसा संपत होता तेच मला कळत नव्हते. काही दिवसात घरी एवढी परिस्थिती खालावली की घरी तेल आहे तर मीठ नाही आणि मीठ आहे तर पीठ नाही. म्हणजे जुने दिवस पुन्हा आमच्या कर्मभोगाच्या द्वारे आम्हाला परत मिळाले असे म्हणायला काही हरकत नाही. माझी ताई आणि माझे भाऊजी घरी पाहुणे म्हणून यायचे. तेव्हा माझ्या घरी त्यांच्यासाठी चहा बनवण्याची पाऊत राहत नव्हती. मी ताईकडूनच 10 रू घेऊन दूध आणून त्याचा चहा बनवून ताईला पाजायचो. माझा घर एक छोटासा झोपड्यासारखा असल्यामुळे तिथे आमच्या तिघांच्या व्यतिरिक्त चौथा झोपू पण शकत नव्हता. जर ताई आणि भाऊजीला नागपूरला मुक्काम करायचा असेल तर त्यांना आमच्या घरी न मुक्काम करता माझ्या मामाकडे मुक्काम करावा लागत असे.
एवढा सर्व दुःखाचा डोंगर असून सुद्धा माझ्या डोळ्यावरून अंधकाराची पट्टी दूर होत नव्हती. माझा घर किरायचे असल्याने 3 महिन्याचा किराया माझ्या अंगावर झाला. माझी घरमालक ताई आम्हाला नेहमी किरायासाठी सतत बोलायची आणि किराया नाही दिला तर घराचे सामान सुद्धा फेकून देईल अशी धमकी द्यायची. तेव्हा मी आपल्या परिस्थितीवर खूप संताप काढायचो. पण तरीही मला माझी चुकी दिसत नव्हती. ते म्हणतात ना, विनाशकालीन विपरीत बुद्धी, म्हणजे मनुष्याचा विनाश आला तर त्याची बुद्धी वेगळ्याच दिशेने धावते. त्याच प्रकारे मी पण म्हणायचो की मार्गात आल्यावर तर लोक लखपती होतात, मग मी का बरं भिकारी झालो? म्हणजे मी भगवंताला दोष देऊ लागलो. पण स्वतःच्या आतमध्ये कधी नजर टाकून पाहिली नाही आणि माझ्या एकट्याच्या चुकीची शिक्षा माझा परिवार भोगू लागला. ना मी मार्गात येऊन दारू पिली असती, ना मला हे दिवस पाहायला मिळाले असते. त्यानंतर काही दिवसांनी मी ते किरायचे घर खाली केले आणि भगवंताच्या कृपेने मला सेवकांच्या घरीच किरायाने रूम मिळाली. ते माझ्या नातेवाईकांपैकी होते. ते म्हणतात ना, जैसी संगत वैसी रंगत, त्याप्रमाणे मी त्यांच्या सहवासात राहून बैठकीत आणि हवनकार्यात जाऊ लागलो. तेव्हा मला कळले की माझ्या हातून किती मोठी चुकी झाली की मी मार्गात राहून सुद्धा वाईट व्यसनाच्या अधीन झालो आणि मी हळूहळू कार्य करू लागलो. बाबाला आपल्या चुकीची क्षमा मागत गेलो. भगवंत खूप दयाळू आहे. बाबाच्या कृपेने काही दिवसातच माझ्या परिस्थितीत सुधार आली. मी जेव्हा पण बाहेर हवनकार्याला जायचो तेव्हा मला असे वाटायचे की माझ्या घरी पण हवनकार्य घडावेत आणि बाबाजवळ मी शब्द ठेवला, बाबाला त्यागाच्या कार्याचा योग मागितला. बाबांनी मला काही दिवसात त्यागाचे कार्य घडवण्याचे योग दिले. माझा त्याग सुरू झाला. काही कारणाने माझा त्याग 2 वेळा विफल खंडन झाला आणि तिसऱ्यांदा बाबांनी आमचा त्याग सफल करण्यात मदत केली. बाबांच्या कृपेने माझ्या घरी त्यागाचे हवनकार्य सुखरूप पार पडले आणि मासिक हवनकार्य सुरू झाले. त्या मासिक हवनकार्यात मला सुरत शहरात जॉबचा योग आला. आम्ही नागपूर सोडून सुरत शहरात सहपरिवार राहायला आलो. बघा त्या एका भगवंताची कृपा किती महान आहे. ज्या सुरत शहराला आम्ही भूतबाधेच्या भीतीने सोडून नागपूरला परत आलो होतो, बाबांनी पुन्हा तिथेच माझा संसार नेला. बाबांच्या कृपेने आम्ही बाकीचे मासिक हवन सुरतला घडविले आणि त्यानंतर 27 एप्रिल 2018ला माझ्या घरी नववे हवनकार्य खूपच चांगल्या प्रकारे पार पडले.
मी जो विचार पण नाही केला होता, त्याच्यापेक्षा आणखी जास्त चांगल्या प्रकारे पार पडले. आता माझ्या कुटुंबात सुख समाधानी आहे. बहिणींचे लग्न होऊन त्या आपल्या घरी सुखी आहे. माझे लग्न होऊन मला आता 3 महिन्याचे बाळ आहे. माझ्या कुटुंबात आता माझे आईवडील, मी, माझी पत्नी व आमचा बाळ असा आमचा 5 जणांचा कुटुंब आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव किशोर वामनरावजी धकाते. पत्ता 124 दुसरा माळ, चंद्रलोक सोसायटी, गंगासागर पर्वतगाम, सुरत वजा 395010, गुजरात. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.